नमस्कार सर्वांना. तामसिक, राजसिक आणि सात्विक पूजा काय असते हे ज्यांना माहीत नाही, हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे. हा विषय अनेकांना माहीत असतो, पण खरा अर्थ समजलेले लोक फारच कमी असतात. चला तर मग आज आपण हे थोडं खोलात जाऊन समजून घेऊयात. शास्त्रानुसार पाहिलं तर संपूर्ण सृष्टी ही तीन गुणांनीच चालते, सत्व, रज आणि तम. पहिला प्रकार तामसिक पूजा. ही नेहमी भीतीतून जन्माला आलेली असते, जसं की अंधश्रद्धा, जबरदस्तीचे नवस, भीषण रूपांची केवळ भयाने केली जाणारी पूजा. हे केलं नाही तर देव रागवेल अशी भावना. सरळ शब्दांत सांगायचं झालं तर यात अघोरी, तंत्र, बळी, साधकांच्या मनात भीती निर्माण करणे, हे केलं नाही तर अनर्थ होईल अशी धमकी, मोठ्या रकमेची वसुली, गुप्तविधी सांगून अंधश्रद्धा पसरवली जाते. थोडक्यात ही पूजा भीती, अज्ञान आणि अंधारातून केली जाते. इथे देवांशी नातं नसून देवाची भीती निर्माण केली जाते. भगवद्गीतेतील 17वा अध्याय सांगतो, अयोग्य विधी, श्रद्धेशिवाय आणि अज्ञानातून केली जाणारी पूजा ही तामसिक पूजा असते. तर मंडळी, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर जाता जाता माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.